चुकीच्या उपचारामुळे चौथीतील विद्यार्थिनीचा मृत्यू, प्रशासनाकडून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील वरवणे शासकीय आश्रमशाळेतील चौथीतील आदिवासी विद्यार्थिनी खुशबू ठाकरे हिला चुकीच्या निदानामुळे कुष्ठरोगी ठरवण्यात आले आणि तिला चुकीची औषधं देण्यात आली. पालकांना कोणतीही पूर्वसूचना न देता हे उपचार सुरू करण्यात आले, यामुळे तिच्या शरीरावर फोड आले, हातपाय सुजले आणि अखेर 22 जानेवारी रोजी तिचा मृत्यू झाला. ही गंभीर चूक आरोग्य विभाग आणि आश्रमशाळेच्या हलगर्जीपणामुळे झाल्याचा आरोप पालकांकडून करण्यात आला आहे. आश्रमशाळेतील अधिशिक्षिका सुवर्णा वर्गणे यांनी तिला औषधे देण्याची जबाबदारी स्वीकारली होती, परंतु पालकांना कुठलीही माहिती देण्यात आली नव्हती. मुलीच्या मृत्यूनंतरही केवळ कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली असून प्रत्यक्षात कुठलीच कारवाई झालेली नाही. आदिवासी कार्यकर्त्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. मात्र प्रशासन हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करत असल्याचे कुटुंबियांचे म्हणणे आहे. मुंबई डेटलाईन 24, नितीन पारदी, कर्जत.
नेमकी काय घटना घडली आणि कधी तुम्हाला समजलं की तुमची मुलगी आजारी आहे? तुम्हाला शाळेतून फोन आला की कसं काय माहिती झालं?
8 तारखेला नाही,
सांगतो.
8 तारखेला.
कटी बारा कटी बारे नेली परत.
10 तारखेला आणलेले घरी आणि किती अशोक तारीख मला माहिती नाही एवढे.
ठीक आहे, असू द्या, चला.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.